सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी समाजातील कुटुंबांना पाटबंधारे विभागाने अतिक्रमण हटवण्यासंदर्भात नोटीस दिली असून अगोदर या कुटुंबाचा पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावावा आणि नंतर अतिक्रमण काढावे या मागणीसाठी एकलव्य संघटनेच्या वतीने सोमवारी कोपरगाव तहसील कार्यालय येथे बिराड आंदोलन करण्यात आले असून 40 कुटुंबातील महिला, पुरुष आणि लहान मुले भर उन्हात तहसील कार्यालयाच्या समोर बसले आहेत. दुपारच्या जेवणासाठी महिलांनी तहसील कार्यालयाच्या आवारातच चुली पेटवून त्याच ठिकाणी भाकरी थापल्या आणि भाजी बनवत आंदोलनकर्त्यांना वाढण्यात आली. जोपर्यंत या कुटुंबाच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी म्हटलं आहे.
पाहिजे. आम्ही गरीब गरीब आदिवासी आहे. आम्ही उन्हात तानात काम करतो, उन्हात तानात लेकर बाळा घेऊन हिंडतो आम्ही. आम्हाला जागा नाही. आयते वेळेस जर येईन आम्हाला उठवलं तर कुठं जाणार आम्ही?
किती वर्षांपासून तुम्ही त्या ठिकाणी राहत राहणार?
आम्ही भरपूर वर्षापासून राहतो. आम्ही कामधंदे करतो, उन्हात तानात लेकर बाळा घेऊन हिंडतो आम्ही. हाकाशीर जागा पाहिजे आम्हाला.
कितवी पिढी आहे? कितवी पिढी आहे? काय सांगा?
आता आमची पिढी म्हणजे तिसरी पिढी चालू आहे. भरपूर दिवस झालेले आहे. निश्चित त्या जागा देऊ जागा देऊ, कुठं जागा देणार तुम्ही आम्हाला? कुठं जागा देणार सांगा ना आम्हाला.
आम्हाला योग्य ती जागा द्या.
जागा पाहिजे आम्हाला कुठेतरी.
आम्हाला जागा मिळाल्याशिवाय आम्ही आज इथून जाणार नाही. आम्हाला जागा भेटलीच पाहिजे आज.
तुम्ही किती वर्षांपासून इथे राहता?
आम्ही आता आमची तिसरी पिढी, आम्हाला अजून आम्हाला जागा सुद्धा दिली नाही. जागा भेटली, आश्वासन द्या, पण जागा पण दिली पाहिजे त्यांनी आता.
नागपुरात झालेल्या दोन गटातील वादाचे पडसाद इतर जिल्ह्यात उमटू नयेत यासाठी खबरदारी म्हणून पोलिसांनी राज्यातल्या अनेक संवेदनशील भागात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. अकोल्यातही अतिसंवेदनशील परिसर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हरिहरपेठ, पोळा चौक, भांडपुरा आणि अकोट फैल या परिसरात मोठा बंदोबस्त तैनात ठेवला आहे.
RCP आणि SRP ते शिवाय दंगल नियंत्रक पथके इथे तैनात करण्यात आली आहेत. याच परिसरात अनेकदा मोठ्या प्रमाणात दंगली उफाळून आलेल्या होत्या. यासाठीच खबरदारी म्हणून अकोला पोलिसांनी हा बंदोबस्त वाढविला आहे. श्री संत एकनाथ महाराज समाधी सोहळ्यानिमित्त सालवडगाव येथून 19 मार्च रोजी श्री क्षेत्र पैठणकडे पायी दिंडी प्रस्थान करण्यात येणार आहे. या सोहळ्याचे आयोजन हरिभक्त पारायण संदीप महाराज शास्त्री सालवडगावकर यांनी केले असून यामध्ये विविध कार्यक्रम व कीर्तन तसेच महाआरती व पंगत आयोजित करण्यात आली आहे. अनेक भाविक भक्त या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. भक्तिमय वातावरणाने मोठ्या संख्येने भाविक यामध्ये सहभागी होणार असल्याचे संदीप महाराज सालवडगावकर यांनी सांगितलं आहे.
शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला. श्री संत एकनाथ महाराज समाधी सोहळा श्री क्षेत्र पैठण नाथषष्ठी निमित्त 19 मार्च 2025 ते 22 मार्च 2025 सालवडगाव ते श्री क्षेत्र पैठण दिंडी सोहळ्याचे भव्यदिव्य असे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी व पंचक्रोशीतील भाविकांनी या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावे व आनंद घ्यावा ही नम्र.
सोमवारी 17 मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. काल सकाळी कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास शिवप्रेमींच्या वतीने महाराजांच्या पुतळ्यास विधिवत पूजा करून महामस्तकाभिषेक करण्यात आला. तसेच छत्रपती शिवरायांची महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी फटाक्याची आतिषबाजी करून तोफांची सलामी देण्यात आली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजयंती निमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कृष्णा आढाव, शहर अध्यक्ष सुनील गुंगले यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी कोपरगाव बस आगारात सर्व कामगारांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी कोपरगाव बस आगाराचे व्यवस्थापक अमोल बनकर, ST कामगार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष किरण बिडवे, ST कामगार सेनेचे शहर अध्यक्ष भरत मोरे, कामगार संघटनेचे संजय गाडे, गगन हडा, सुमित बिडवे आदींसह ST कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीप्रमाणे शिवजयंती आज सर्वंद महाराष्ट्र आणि देशभर साजरा होत आहे. म्हणून आज आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहराध्यक्ष, सर्व नगरसेवक, सगळे पदाधिकारी यांच्या वतीने कोपरगाव या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी इथं आलो आहोत.
मी सबंध महाराष्ट्रातील जनतेला या शिवजयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खरं तर शिवजयंती ही तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे अशा दोन वेगळ्या वेगळ्या साजऱ्या केल्या जातात, परंतु जर विचार केला महाराजांचं जे कार्य आहे त्याचा जर विचार केला तर ही जी जयंती आहे ही रोज जरी साजरा केली तरी काही वेगळं ठरणार नाही. खरं तर हे सर्व महाराष्ट्रासाठी एक प्रेरणादायी दिवस असतो आणि या दिवसाच्या निमित्त सर्व युवक, या महाराष्ट्रातील जनता आणि या भारतातील जनतेला एक चांगली प्रेरणा महाराजांच्या माध्यमातून मिळत असते. ही कायम अशीच ऊर्जा आम्हाला सर्वांना मिळत राहो हीच आम्ही महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कोपरगाव आगारातर्फे सर्व कामगार मिळून तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. त्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून राजाभाऊ झावरे, ST कामगार सेनेचे अध्यक्ष भरतभाऊ मोरे, शहर प्रमुख शनी वाघ, गगन आडा युवा प्रमुख राजाभाऊ झावरे, प्रमोद अण्णा लबडे, शिवाजीराव ठाकरे या सर्वांनी प्रमुख उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाला शोभा वाढवली, त्याबद्दल मी सगळ्यांचे ऋणी आहे. तसेच कामगार संघटने संजयभाऊ गाडे, आमचे आगार व्यवस्थापक बनकर साहेब, स्थानक प्रमुख जे दिघे साहेब, खेमनर साहेब यांनी अतिशय मोलाचं सहकार्य करून ह्या शिवजयंतीला मोठ्या प्रमाणात उत्साह व स्नेह भरण्याचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व कामगारांनी लोकांनी याचा आस्वाद घ्यावा ही विनंती.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत राज्य सरकारकडून महिन्याला 1,500 रुपयांचा लाभ घेणाऱ्या जिल्ह्यातील महिलांची पडताळणी राज्य पातळीवरून सुरू करण्यात आली आहे. यासाठी सरकार पातळीवरून परिवहन खात्याकडे नोंदणी असलेल्या महिलांची यादी प्रत्येक जिल्ह्याच्या महिला बालकल्याण विभागाला पाठवण्यात आली आहे. या यादीनुसार आता प्रत्येक जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या आणि आर्थिक लाभ घेतलेल्या महिलांची पडताळणी करण्यात येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अहिल्यानगर जिल्ह्यात 18 ते 20 हजार महिलांची नावे चारचाकी वाहन असून त्यांच्या तालुकानिहाय पडताळणी सुरू करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
शेवगाव तिसगाव रस्त्यावरून धावणाऱ्या मारुती इको वाहनाने अचानक पेट घेतला. नशीब बल्लवत्तर असल्याने 5 प्रवासी सुखरूप बाहेर पडले. ही घटना रविवारी दुपारी अमरापूर येथील रेणुका माता मंदिरासमोर घडली. रविवारी शाळेला सुट्टी असल्याने मालक रवी गणेश वखरे वैयक्तिक कामास अहिल्यानगरला गेले होते. येथून दुपारी ते 3 वाजता शेवगावकडे येत असताना अमरापूर येथे श्री रेणुका माता मंदिरासमोर या वाहनाने अचानक पेट घेतला. पेट घेतल्याचे लक्षात येताच वाहनातील 5 प्रवासी त्वरित गाडीमधून बाहेर पडले. तर पेटलेल्या वाहनास पाहण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी झाली. मात्र आग विझवण्यासाठी आसपास कुठेही पाण्याची व्यवस्था नसल्याने वाहन आगीत जळून खाक झाले. हे वाहन घोटण येथील असल्याचे मालक रवी गणेश वखरे यांनी सांगितले. गेल्या 22 दिवसांपासून गायब असलेले परदेशी यांचा घातपात झाला असून पोलीस त्या दृष्टिकोनातून तपास करत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे कसून चौकशी सुरू आहे. दीपक परदेशी हे 24 फेब्रुवारी रोजी सायंकाळी घरातून बाहेर पडले होते. ते पुन्हा घरी परतलेच नाही. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार नोंदवण्यात आली. तेव्हापासून पोलीस परदेशी याचा शोध घेत होते. गरोदर माता, स्तनदा माता व बालकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या माध्यमातून शासन प्रयत्न करते. मात्र या सुविधांचा लाभ मिळत नसल्याने कुपोषित बालकांची संख्या वाढत आहे. संगमनेर तालुक्यात तब्बल 612 तीव्र व मध्यम कुपोषित बालके आढळल्याने संतापाची लाट उसळली आहे. कुपोषणाचा हा उंचवता आलेख पाहता अधिकारी कर्मचारी सुदृढ तर बालके मात्र कुपोषित हे वास्तव समोर आले आहे. पंचायत समितीच्या एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्पाच्या माध्यमातून अंगणवाडीतील बालकांसह गरोदर माता, स्तनदा मातांना पौष्टिक आहाराचा पुरवठा केला जातो. त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी शासन कार्यरत आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून दरमहा लाखो रुपये खर्च करूनही बालके कुपोषितच राहत असल्याने एकात्मिक बाल विकास प्रकल्पाचा सावळा गोंधळ हा चर्चेचा विषय ठरलाय. औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला. हिंदू मंदिरे पाडून हिंदू संस्कृती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्याबाबत जनतेच्या भावनेचा आदर करून निर्णय घेतला पाहिजे, अशी भूमिका पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केली. जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विभागीय साई ज्योती सरस 2025 या महोत्सवाचे उद्घाटन झाले. यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. जिल्ह्यात खरीप हंगाम 2025 साठी खतांचा साठा व बियाणे पुरवठा याबाबत काटेकोर नियोजन करा. पाऊस पडल्यावर शेतकऱ्यांना वेळेतच चांगल्या दर्जाचे व योग्य किमतीत बियाणांचा पुरवठा व्हावा. तसेच बोगस खते, बियाणे व लिंकिंग बाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्यास कठोर कारवाई करण्यात यावी, असे आदेश नूतन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आसिया यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवारी कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांचा जिल्हाधिकारी डॉक्टर आसिया यांनी आढावा घेतला. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.